नवरात्र म्हटलं की आपल्या घरात एक वेगळाच उत्साह असतो. देवीची आराधना, आरती, नैवेद्य, भजने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घटस्थापना. घटस्थापनेत आपण 7 किंवा 9 धान्य पेरतो आणि त्याची हिरवीगार उगवण देवीसमोर ठेवली जाते. ही उगवण पाहताना आपल्याला खूप आनंद होतो, कारण ती आपल्या घरातील समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. पण काही वेळा ही उगवण होतच नाही, घट उगवत नाही. मग घरात चर्चा सुरू होते, घट का उगवत नाही, देवी रागवली का, आपण काहीतरी चूक केली का? आज आपण या प्रश्नांची उत्तरं शोधूया. जर माती खूप घट्ट असेल, चिकण माती असेल किंवा खूप ओलसर असेल तर बियाणं श्वास घेऊ शकत नाही आणि कुजतं. उगवण्यासाठी पाणीही हवं, पण ते प्रमाणामध्ये. जास्त पाणी म्हणजे बियाणं कुजणं. जर पाणी कमी झालं तर धान्य उगवतच नाही. धान्य ताजं नसेल तर त्यात जिवंतपणा नसतो आणि उगवणं कठीण होऊन जातं. उगवण्यासाठी थोडं उबदार वातावरण लागतं. पूर्ण अंधारात ठेवलं तर त्याची वाढ खुंटते. खूप थंड हवेत धान्याचं उगवणं मंदावतं. खूप गरम हवेमध्ये बियाणं सुकून जातं. म्हणजेच हा सगळा एक छोटासा मिनी फार्मिंग एक्सपेरिमेंट असतो. तर आता बघूया घटस्थापनेसाठी धान्य कशी निवडावी आणि कोणती घ्यावी. बऱ्याच वेळा असं होतं की आपण घटस्थापना करतो पण पाहिजे तसा हिरवागार आणि छान असा घट उगवत नाही. तर तुम्हीही अशी चूक करता का? अशा प्रकारची धान्य घेतात का? तर यासाठी पहिलं धान्य जे घ्यायचं आहे ते आहे गहू. तर गहू घेताना केव्हाही अशी जड असणारी, वजन असणारी गहू हातामध्ये घेऊन बघायची आणि ती गहू आपल्याला पेरण्यासाठी घ्यायची असतात, ज्याला कीड वगैरे लागलेली नको. यानंतर दुसरं धान्य आहे ते म्हणजे मूग. मूग घेतानाही हे जे मूग आहे हे चांगले असे कीड नसलेले, याला कुठलंही वाळवी वगैरे लागलेली नसावी, अशा प्रकारची ही हिरवीगार आणि ताजी दुकानात असलेली नवीन मूग घ्यावी. तर हे मूग, थोडे मूग घ्यायचे. आणि त्यानंतर आहे चणे. तर हेही अशाच प्रकारचे चांगले असे हरभरे किंवा चणे तुम्ही यासाठी घेऊ शकता. हे बघा, अजिबात त्याला कीड लागलेली नको किंवा बुरशी वगैरे नसलेली. तर चौथं धान्य आहे बाजरी किंवा कंगणी. कंगणी म्हणून एक बारीक बाजरीप्रमाणे असणारं धान्य असतं, तेही तुम्ही यासाठी वापरू शकता किंवा बाजरी आपली. तर पाचवं धान्य आहे ज्वारी. तर ही बघा, ज्वारी ही अशी टप्पोरी आणि पांढरी शुभ्र अशी ज्वारी यासाठी पाहिजे. किडकी ज्वारी किंवा एकदम बारीक असलेली ज्वारी यासाठी घ्यायची नाही. थोडी थोडी किराणा दुकानातून अशी ही धान्य छोट्या पुड्यांमध्ये घेऊन येऊ शकता. 15-20 रुपयांमध्ये सहज मिळतात.
आता सहावा जो प्रकार आहे तो आहे तीळ. तर यासाठी तीळ घेताना अनपॉलिश तीळ अशी घ्यायची, पॉलिश केलेली तीळ घ्यायची नाही, शक्यतो ती उगवत नाही, त्यामुळे अनपॉलिश तीळ या प्रकारची आपल्याला यासाठी घ्यायची. तर आता सातवं जे धान्य आहे ते म्हणजे तांदूळ. का खरंच तांदूळ उगवता? अजिबात नाही. हे प्रोसेस केलेले तांदूळ आहे, त्यामुळे ते उगवत नाही. बऱ्याच ठिकाणी काय चुका करतो आपण की हे जे तांदूळ आहे हे आपण पेरण्यासाठी वापरतो, म्हणजे घटस्थापनेचा घट बसवताना जे धान्य सप्तधान्य रुजवतात त्यासाठी तांदूळ आपण बऱ्याच ठिकाणी वापरताना दिसतं आपल्याला. पण त्यामुळे काय होतं, या तांदळामुळे इतर धान्यांना बुरशी लागते, मातीलाही बुरशी लागते, कारण आपण यावर पाणी शिंपडत असतो आणि पाणी शिंपडल्यामुळे हे तांदूळ कुजतात आणि याला तांदळाला आणि इतर धान्य आणि माती यांना बुरशी लागते, त्यामुळे तांदूळ यासाठी वापरायचे नाही. तर काय वापरायचं मग? तर यासाठी हे आहे तांदळाच्या लोंब्या ज्या असतात, जर तुम्ही अनपॉलिश केलेले तांदूळ जर बाजारातून आणले तर त्यामध्ये तुम्हाला ह्या अशा प्रकारच्या साळी म्हणतात याला, काही ठिकाणी धान म्हणतात, तर या प्रकारचं बाजारातही तुम्हाला एखाद्या आयुर्वेदिक शॉपमध्ये हे मिळू शकतं. तर असं हे धान जे आहे, ह्या लोंब्या आहे तांदळाच्या, ह्या तांदळाच्या लोंब्या आपल्याला यासाठी घ्यायच्या आहे, म्हणजे यामुळे तुमचा घट छान उगवेल. तर ही जी सप्तधान्य आहे हे उगवण्यामागे एक कारण आहे. ही धान्य सुपीकता, समृद्धी आणि भरभराटीचं प्रतीक आहे. ग्रहांचा परिणाम पण होतो का? तर हो, हे धान्य वापरल्याने राहू ग्रहाच्या वाईट प्रभावामुळे बचाव होतो असे मानलं जातं. आणि घटस्थापनेमध्ये ही धान्य वापरल्याने देवी आईचा आशीर्वाद मिळतो आणि घरात सकारात्मकता ऊर्जा वाढते. आपल्याला घटस्थापना करायची नसेल तर साधीसुधी आपण कलश स्थापना सुद्धा करू शकता. तर ती अशा प्रकारे प्लेटमध्ये 1.25 मूठ तांदूळ घालायचे, हे तांदूळ थोडे पसरवून घ्यायचे. आता यावर एक तांब्याचा कलश ठेवायचा, चांगला सेट करून घ्यायचा, बसवून घ्यायचा. त्यानंतर याला 5 हळदी कुंकाची बोटं लावून घ्यायची, 5 हळदीची बोटं आणि 5 कुंकवाची बोटं, अशी 5-5 बोटं लावून घ्यायची. आता जो आपण तांब्या घेतला आहे यामध्ये 1 रुपयाचा कॉईन टाकायचा. त्यानंतर एक सुपारी, अगदी थोडीशी हळद, कुंकू वाहून घ्यायचं. हळद, कुंकू, दुर्वा, अक्षता ह्या वाहून घ्यायच्या. आणि आता यामध्ये तांदूळ घालायचे या कलशामध्ये. या कलशाला ऑलरेडी मी धागा बांधून घेतलेला आहे, हे बघा.
आणि आता यामध्ये तांदूळ घालायचे. तांदूळ घालताना अखंड तांदूळ यामध्ये घालायचे. हा कलश तांदळाने भरून घ्यायचा. त्यानंतर ह्या कलशावर आंब्याची पानं लावायची किंवा विड्याची पानं जी अवेलेबल असतील ती पानं तुम्ही यावर लावू शकता. आता यासाठी एक नारळ घ्यायचा आहे आणि ह्या नारळालाही हळद कुंकू लावून घ्यायचं. सर्वात आधी हळद, त्यानंतर कुंकू, अक्षता वाहून घ्यायच्या आणि हा जो नारळ आहे हा या कलशावर ठेवायचा. हा तांदळाने भरून घेतलेला कलश देव्हाऱ्याजवळ आपल्याला ठेवायचा आहे. तर हा भरून घेतलेला कलश जो आहे तो देव्हाऱ्याजवळ ठेवायचा. तर आता ह्या कलशाला फुलांची माळ घालून घ्यायची. तर ज्या दिवशी ज्या फुलांची माळ असेल त्या दिवशी त्या फुलांची माळ या कलशाला लावून घ्यायची. गुंडाळून देव्हाऱ्यावर वरपर्यंत न्यायची आहे आणि वर बांधून घ्यायची. हा कलश आधी सर्वात आधी सेट करून घ्यायचा आणि हा कलश आता 9 दिवस उचलायचा नाही. ज्या दिवशी विसर्जन करण्याचा शेवटचा दिवस असेल त्या दिवशी यातील जे तांदूळ आहे तर ते तांदूळ ह्या कलशातील टाकून द्यायचे नाही किंवा विसर्जित करायचे नाही. तर आपल्या घरात जो तांदळाचा डबा असतो, तांदूळ असतात, त्याच तांदळामध्ये हे तांदूळ यातील टाकायचे. या दिवशी अखंड दिव्याची सुरुवातही केली जाते आणि पूर्ण 9 दिवस हा अखंड दिवा चालू ठेवला जातो, तेवत ठेवायचा असतो. तुम्ही साध्या सोप्या पद्धतीनेही घट न बसवता साधी कलश स्थापना करून अशी माळ चढवून शुभ कलश स्थापना आपण करू शकता.
तर मैत्रिणींनो, आता तुम्हाला समजलं असेल घट का उगवत नाही. खरं तर घट उगवायचाच नसतो, तो देवीचं आसन आहे. उगवणं ही नवधान्याची असते आणि ती का थांबते यामागे माती, पाणी, बियाणं आणि श्रद्धा ही सगळी कारणं आहेत. या नवरात्रीत घटस्थापना करताना फक्त योग्य पद्धत पाळा आणि सर्वात महत्त्वाचं भक्तिभाव ठेवा. आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे अनुभव सांगा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि उज्ज्वलास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला अजूनही काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.